तर Kolhapur मध्ये एक धक्कादायक बातमी आहे. Kolhapur मध्ये IPLच्या मॅचनं एकाचा बळी घेतलाय. Rohit Sharma आऊट झाल्यानंतर जल्लोष करणाऱ्या तरुणाला मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये तरुण गंभीर जखमी झाला. उपचाराच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. Kolhapur च्या हनुमंतवाडीमधली ही घटना आहे. बंडूपंत तिबिले असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. मारहाण करणाऱ्या बळवंत झांजगे आणि सागर झांजगे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बुधवारी मुंबई विरुद्ध हैदराबाद दरम्यान झालेल्या सामन्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला होता. विजय केसरकर आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. विजय, नेमका काय प्रकार घडलेला होता आणि आता पुढची कारवाई कशी केली जाते?
अमोल, खरं तर या IPLच्या सामन्यांवरून किती गावागावामध्ये ईर्ष्या आहे याचं हे एक उदाहरण म्हणावं लागेल. बुधवारी मुंबई विरुद्ध हैदराबाद हा सामना होता आणि त्यामध्ये हैदराबादने जे धावसंख्या उभारली होती त्याचा पाठलाग करत असताना Rohit Sharma ज्यावेळी आऊट झाला त्यावेळी चेन्नईचा जो फॅन होते जे बंडोपंत तिबिले यांनी मुंबईच्या फॅन्सना चिडवलं की आता मुंबई कोणत्याही परिस्थितीत जिंकणार नाही आणि त्याच्यानंतर हा राग मनात धरून त्यांनी त्यांच्यावरती काठी असेल किंवा फळीने मारहाण केली. गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र त्यांचा मृत्यू आहे तो तिबिलेंचा झालेला आहे. त्यामुळं या IPLच्या नादात गावागावामध्ये ईर्ष्या सुरू झाली आणि एकाचा बळी आहे तो यामध्ये गेलेला. अमोल.
विजय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.